कामगार कल्याण मंडळमधील लाभार्थ्यांना बोगस पद्धतीने लाभ देण्यात येत असलेला प्रकार उघडकीस आला आहे. चांदूरबाजार तालुक्यातील माधान येथील ग्रामसेवक यात पाठराखण सुद्धा करीत असल्याने सर्व बोगस कामे होत असल्याची आता कामे चव्हाट्यावर आले आहेत. गरिबांना लाभ न देता श्रीमंतांना लाभ दिला जात आहेत. नागरिकांच्या कोऱ्या अर्जावर सह्या घेतल्या जात आहेत, अशी सुद्धा तक्रार नागरिकांनी तहसीलदारकडे केली आहे.
चांदूरबाजार तालुक्यातील माधान ग्रामपंचायतमध्ये रुजू असलेले ग्रामसेवक अमोल आडे बनावट कामे करून नागरिकांना सहकार्य देत असून बोगसरित्या माधान येथे कामकाजाची पाठराखण करत असल्याची नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन यांचे अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू असून तालुक्यातील गाव पातळीवर बांधकाम कामगार योजना एकोणीस दिवसाच्या फार्म पेटीवर सही देण्यास नकार देण्यात आला असून बनावट धंद्याला सही देऊन कोऱ्या फॉर्मवर सही कशी काय असा मोठा प्रश्न माधान येथील नागरिकांना पडला आहे. अशा कित्येक कोऱ्या फॉर्मवर सही करून नवनवीन धंदे करत तर नाही ना, असा देखील मोठा प्रश्न गावातील समस्त नागरिकांना पडला आहे. शासनाच्या माध्यमातून कोऱ्या फॉर्मवर सही देणे नवीन नियम आला का? गेल्या अनेक दिवसांपासून माधानमध्ये श्रीमंत व्यक्तीला बोगसरित्या सहकार्य देऊन गरिबाला मात्र वाऱ्यावर सोडत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. शासनाच्या माध्यमातून चांगले काम करण्याकरिता गाव पातळीवर ग्रामसेवक यांची नियुक्ती करण्यात येते. मात्र कोऱ्या फॉर्मवर सही करून श्रीमंत व्यक्तीला लाभ देण्याचे मोठे कर्तृत्ववान कार्य ग्रामसेवक अमोल आडे माधानमध्ये करत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये समोर येत आहे. याला तात्काळ आळा घालणे महत्त्वाचे आहे व त्यांच्यावर तात्काळ योग्य कारवाई व्हावी याकरिता माधान येथील नितीन हिवे यांनी निवेदन दिल्याची माहिती दिली आहे. अनेक दिवसांपासून अनेक कामगार परिवार पेटी फॉर्मवर सही व पूर्ण फॉर्म भरून ग्रामसेवकाची सही मागण्याकरिता वारंवार ग्रामपंचायत कार्यालय येथे ग्रामसेवक यांच्याजवळ मागण्याकरिता जात असताना त्यांना वापस पाठवून मतभेद करत असल्याने यावर जिल्हाधिकारी, तहसीलदार यांनी जातीने लक्ष देऊन ग्रामसेवकांवर कारवाई करावी अशी मागणी नितीन हिवे, पराग गोरले, रोशन बारसकर व गावातील नागरिक यांनी केली आहे.